Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण इथे बनवतो आहोत टिफिनसाठी सुक्की बटाट्याची भाजी. कशी बनवायची आहे, कढई गरम करत ठेवायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत मोहरी. मोहरी चांगली तडतडली, गरम झाली, ती वरती आली की त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये जिरं. आणि हे सगळं ऑप्शनल आहे. जर तुम्ही श्रावणात काही खात नसाल तर ते तुम्ही स्किप करू शकता, जसं लसूण असेल, कांदा असेल. पण मी इथे सगळं काही खाते नॉनव्हेज सोडून, त्याच्यामुळे मी कांदा लसूणचा सुद्धा वापर करते. तर इथे आता आपण टाकलेला आहे कढीपत्ता. त्यानंतर कढीपत्ता पण चांगला व्यवस्थित क्रिस्पी होऊ द्यायचा आहे, गरम होऊ द्यायचा आहे. तो गरम झाल्यानंतर आपण इथे मिरची टाकणार आहोत. त्याच्या आधी थोडासा कांदा टाकूया. एक कांदा मी कापून टाकला आहे, तुम्हाला हवं असेल तर कांदा थोडासा जास्त टाकला तरी चालेल, कारण की सुक्या भाज्यामध्ये कांदा थोडा जास्त असतो. कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे आणि खूप डार्क ब्राऊन किंवा असं काही नाही, फक्त ट्रान्सलुसंट, फक्त त्याचा कलर चेंज करायचा आहे आपल्याला बस, बाकी काही खूप वेगळं नाही करायचं, कारण की कांदासुद्धा आपल्या दाताखाली आला पाहिजे. त्यामुळे खूप आपल्याला असं शिजवून घ्यायचा नाही आहे, थोडासा परतवून घ्यायचा आहे. बघा थोडासा कलर इथे चेंज झालेला दिसतोय अशाच पद्धतीने. यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे मिरची. तर मी इथे हिरव्या मिरची आणि लसूण हे कुटून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर लाल मिरची टाकली तरी काही हरकत नाही आहे. मी इथे अगदी थोडीशी हिरवी मिरची आणि लसूण याचा चांगला मिक्सरमध्ये कूट म्हणजे बारीक करून घेतला आहे, पाणी न वापरता, आणि तो इथं अर्धा चमचा टाकलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये टाकणार आहे एक टोमॅटो, थोडासा मोठा चॉप करायचा, कारण की टोमॅटो ना पटकन स्मॅश होऊन जातो, त्याच्यामुळे थोडासा मोठा कट केला आहे मी, जसं आपण बटाटे कापतो त्याच पद्धतीने. आणि हे पण सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, आपल्याला खूप शिजवायचं नाही आहे किंवा याचं तेल सुटेल असं काही करायचं नाही आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं आपल्याला फक्त परतवून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे बस, जेणेकरून ते कचकच लागायला नको. एनी how ते तर नंतर शिजणारच आहे प्रत्येक गोष्ट, त्यामुळे आत्ता याच्यामध्ये खूप जास्त आपल्याला वेळ नाही घालवायचा. आता हे व्यवस्थित चांगलं परतलं, थोडं गरम झालं की याच्यामध्ये मी टाकणार आहे हळद. चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हळदीचा वापर पावसाळ्यामध्ये जास्त करा, कारण की ना अँटीसेप्टिक असतं, म्हणजे काय की पोटामध्ये जंत असतील किंवा लहान मुलांना त्रास होत असेल तर हळद खूप गुणकारी आहे. याच्यामुळे ना इनडायजेशनचा प्रॉब्लेम होत नाही, पोट दुखत नाही, त्यामुळे हळदीचा वापर जास्तीत जास्त पावसाळ्याच्या दिवसामध्ये केला पाहिजे. थोडीशी धन्याची पूड टाकणार आहोत. जर तुमच्याकडे म्हणजे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर ठीक आहे, नसेल आवडत तरी काही हरकत नाही आहे. मी इथे टाकणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसाला टाकू शकतात किंवा मग आलं लसणाची पेस्ट असते ती पण टाकू शकतात. मी याच्यामध्ये टाकली नाही आहे, पण ते तुम्ही ॲड केली तरी चालेल. खूप मला स्पायसी नाही करायचं आहे, कारण की घरात छोटे मुलं असतील तर स्पाइस थोडा कमी ठेवते मी.
आणि याच्यानंतर कापलेले जे बटाटे आहेत 2, ते मी याच्यात छोटे छोटे जे तुकडे करून घेतले ते पण याच्यामध्ये मी ॲड केलेले आहेत. व्यवस्थित आपल्याला हे एकसाथ कोट करून घ्यायचं, परतवून घ्यायचं छानपैकी. अजून आपल्याला लगेच पाणी टाकायचं नाही आहे. ते चांगलं बटाट्याला पिवळा कलर आला, हा सगळा मिक्स झाला, याचे सगळा ॲरोमा याच्यामध्ये उतरला ना की मग आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपल्याला लगेच पाणी टाकायची घाई करायची नाही. पाणी आपण नॉर्मल यूज करणार आहोत, गरम पाण्याची गरज नाही आहे. नॉर्मल पाणी टाकलं तरी काही हरकत नाही. आणि आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी, म्हणजे खूप जास्त पण नाही टाकायचं, कारण की कांदा आहे, टोमॅटो आहे, त्याला आपोआप पाणी सुटतं, म्हणून अर्धा ग्लासच पाणी टाकलं आहे मी फक्त, त्यापेक्षा जास्त नाही. तुम्हाला हवं असेल तर नंतर तुम्ही टाकू शकता, पण गरजही पडणार नाही. आणि अर्धा चमचा मीठ सगळीकडे स्प्रेड करून घ्या, नाही तर एकाच ठिकाणी लागेल, त्यामुळे थोडं थोडं करून सगळीकडे टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करू द्यायचं आहे. आता इथं पाणी पण तुम्हाला दिसतंय की मी टाकलं त्याच्यापेक्षा थोडं जास्त झालं आहे, कारण की कांद्याला पण पाणी सुटतं, त्याचबरोबर टोमॅटोला पण पाणी असतं, त्याच्यामुळे त्याला शिजायला तर जास्त लागत पण नाही. आणि एनी how बटाटा खूप पटकन सॉफ्ट होतो. आता आपण इथं थोडंसं झाकण ठेवूया आणि थोड्या वेळासाठी, ओके, एक 3-4 मिनटं बस, त्यापेक्षा जास्त नाही. आणि 3-4 मिनटानंतर आपल्याला फक्त हे हलवून द्यायचं आहे, कारण की याच्यामधलं पाणी आपल्याला आटवायचं आहे आणि अजून आपली भाजी शिजलेली नाही आहे, कारण की बटाट्याच्या कलरवरनं आणि टेक्स्चरवरनं लगेच समजतं की आपले बटाटे शिजलेत की नाही. ते अजूनही कडक दिसत आहेत, तसं मी चेक करत होती तर ते अजून कडक आहेत. पुन्हा एकदा थोडंसं हलवून द्यायचं, खालचं वर वरचं खाली, आणि पुन्हा प्लेट ठेवायची. आता जेव्हा आपण प्लेट ठेवू तर डायरेक्ट आपली भाजी झालेलीच असणार आहे. आणि नंतर आपण जेव्हा प्लेट काढू तर पाणी सगळं आटलेलं असतं आणि फक्त टोमॅटो बटाटा आपल्याला कोरडी याच्यामध्ये दिसतं. एका बाउलमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर वरतून थोडंसं कोथिंबीर गार्निशसाठी करू शकतात. आणि मस्त इथे आपली भाजी मी जी झाकून ठेवली होती ती इथे रेडी आहे. टिफिनसाठी किंवा तोंडी लावायला वरण भात भाजी किंवा नुसतंच भाजी पोळी. आवडला व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching. Take care and bye bye.